नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव चांदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे विद्यार्थ्यांचे व बरेचसे पालकांचे सातत्याने कॉल आहे, सर आमचा स्कोर कमी आहे पण आमचं बजेट देखील चांगलं आहे, तर मग आमचा अदर स्टेटमध्ये कितीपर्यंत BAMS होऊ शकतं? जर कर्नाटकामध्ये जर तुम्ही आता BAMS चा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तर तब्बल जो कॉलेज वीस लाखाची तर पहिले ऍडमिशन होत होते त्या कॉलेजला आता काय होणार, तुमचं बारा लाखामध्ये BAMS चं स्वप्न साकार होणार. आता जनवरीच्या फर्स्ट वीक मध्ये कर्नाटकामध्ये एक राऊंड होऊ शकतो आणि त्या राऊंड झाल्यानंतर आपण तुमचं काय करून देऊ, कर्नाटकामध्ये तब्बल बारा लाखामध्ये काय करून देऊ, BAMS चं स्वप्न साकार करून देऊ. ओके, तर यासाठी काय करायचंय विद्यार्थी मित्रांनो, हा नंबर आहे बघा, या नंबरवरती संपर्क करायचा आहे काउन्सिलिंगसाठी. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर आमची जी काउन्सिलिंगची जी फीस असणार बघा ती तीस हजार रुपये असणार. आता या तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला काय मिळणार आणि आमची प्रोसेस कशी असणार, तर सर्वात पहिले जे तीस हजार रुपये आम्ही तुमच्याकडून घेऊ त्यामध्ये तुम्ही पालक व त्याचे पाल्य आमच्या सोबत कर्नाटकाला येऊ शकता. कर्नाटकामधील जेवढे काही कॉलेजेस असतील बघा ते सगळे कॉलेजेस आम्ही त्यांना दाखवणार व त्यासोबतच जो त्यांचा खर्च असणार ते सगळं खर्च Next Step Academy उचलणार, कारण आम्ही तुमच्याकडून तीस हजार रुपये घेतले. आता ह्या तीस हजारामध्ये तुमचं राहणं, खाणं आणि ते ट्रॅव्हलिंगचा खर्च सगळं आमच्याकडे आलं. त्यानंतर तुम्हाला पूर्ण कर्नाटका दाखवल्या जाईल. त्यानंतर जेवढे काही कॉलेज असतील बघा कर्नाटकाचे ते सर्व कॉलेजेस तुम्हाला दाखवण्यात येईल. तिथं जे काही फीस असेल ते तुमच्या डोळ्यासमोर असेल आणि त्या पद्धतीने काय करून दिलं जाईल, तुमचं ऍडमिशन करून दिला जाईल. जर तुम्हाला आमच्यासोबत जॉईन करायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता आणि जॉईन करू शकता. आणि आणखीन एक विद्यार्थी मित्रांनो, जर क्वालिफाईंग क्रायटेरिया जर कमी होतोय तर हा जो पॅकेज बघा यामध्ये थोडंफार वाढ होऊ शकते, पण जर अजून क्वालिफाईंग क्रायटेरिया नाही कमी झाला तर जनवरीमध्ये जो फर्स्ट वीक मध्ये जो या ठिकाणी जो राऊंड होणार बघा त्या राऊंडमध्ये आपण काय करून देऊ शकतो, तुमचा बारा लाखामध्ये कर्नाटकामध्ये ऍडमिशन करून देऊ शकतो. तर यासाठी काय करायचंय, लगेच Next Step Academy युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आणि आमच्यासोबत जॉईन करायचंय. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.